तिने पार्टीचं जे काही सेलिब्रेशन होतं ते त्याच्यावर विघ्न तर आणलं होतं, पण कळत न कळत नंदिनीबरोबर भांडण करत असताना तिने आता सगळ्यांसमोर अशी कबुली दिलेली असते की पार्थ हा माझा नवरा आहे आणि त्याची माफी मागायची की नाही हा माझा प्रश्न आहे, त्यामुळे तू आमच्यामध्ये इंटरफिअर करू नकोस. आता नंदिनी आणि पार्थ हसत असतात. त्याच वेळेला तिला समजतं की माझ्या तोंडून हे काय निघालं, ज्या माणसाला मी एक मित्रसुद्धा मानू शकत नाही तो नवऱ्यापर्यंत कधी पोहोचला, हे मी खूप चुकीचं बोलले आणि त्याच गोष्टीमुळे तिला खूप पश्चाताप होत असतो आणि त्याचाच ती रूममध्ये सगळा राग काढत असते. स्वतःलाच प्रश्न विचारते की मी हे आज का बोलली, माझ्या तोंडून असं का निघालं, मी त्या माणसाला मानतसुद्धा नाही, एक मित्रसुद्धा तो अजूनपर्यंत झालेला नसताना मी ताईला असं का बोलली की तो माझा नवरा आहे, ते का माझ्या तोंडातून हे निघालं, शी मी खूप चुकीचं बोलली आहे आणि तेही चार चौघांमध्ये, असं ती स्वतःच्याच मनाला तर स्वतःबद्दलच वाईट साईड बोलायला लागते. मग आता त्याच वेळेला पार्थ बाहेर आलेला असतो, कारण पार्थला पण खूप वाईट वाटत असतं. पण आता ही काव्या त्याला त्याच्यावरच राग काढायला लागते. तिला दरवाजाच उघडायचा नसतो, तर पार्थ म्हणतो एक मित्र म्हणून तरी मला आतमध्ये येऊ द्या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. पण तरीसुद्धा ही काव्या म्हणते की तुम्ही ह्या क्षणाला माझी मनस्थिती नसताना रूममध्ये यायचं नाही, मी तुम्हाला आतमध्ये घेणार नाही. तर हा बिचारा पार्थ आता दरवाजा बंद असतानाच तिथे दरवाजाच्याच तिथे खाली बसतो आणि ही काव्या आतमधून रडत त्याला ओरडत असते आणि म्हणत असते की तुम्ही काय समजता स्वतःला, मी तुम्हाला एक मित्रसुद्धा मानत नाही आणि तुम्ही आता इथे कशाला आला आहात आणि काय समजूत काढणार आहात माझी, मला तुमचा एक शब्दसुद्धा ऐकायचा नाही आहे आणि तुम्हाला एक सांगू का, तुमचं आणि माझं सूत कधीच जुळणार नाही, त्यापेक्षा मला डिवोर्स देऊन टाका. आता ही काव्या एकदम लास्टचं टोकाचंच पाऊल उचललं तिने आणि असं बोलते. तेव्हा आता पार्थला धक्काच बसतो, पण पार्थची कॅपॅसिटी खूप आहे, त्याने अजूनही खूप लिमिट ठेवलेलं आहे, स्वतःला सांभाळलं आहे त्याने, खूप शांतता ठेवली आहे. तो तिला म्हणतो की मला माहीत आहे तुमची मनस्थिती सध्या ठीक नाही आहे, पण चालता बोलता आपल्या लग्नाला आता एक महिना झाला आहे आणि मी तुम्हाला फक्त मैत्रीचा हात पुढे केला आहे, अजून तर मी तुम्हाला नवऱ्याचा हक्कसुद्धा दाखवलेला नाही आहे आणि मी तसं करणारसुद्धा नाही आहे. फक्त मला तुम्हाला असं वाईट किंवा असं दुःखात नाही बघायचे, तुमच्या मनाने मी सगळं ॲडजस्ट करत आहे, मग तुम्हीसुद्धा सगळं सोडून द्या, असं आता पार्थ हा काव्याला समजावू लागतो. तरीसुद्धा ही काव्या काही दरवाजा उघडत नसते आणि हा पार्थ आता बाहेरच खूप इमोशनल झालेला असतो, कारण आता काव्याने त्याला डिवोर्सबद्दल बोलल्यावरती तो पूर्णपणे खचून जातो, कारण त्याला आता काव्याबद्दल स्वभाव तिचा त्याने जाणला आहे. काव्या ही खूप अशी म्हणजे हट्टी आहे आणि त्यामुळेच खूप इनोसेंट आहे असं पार्थने तिला ओळखलं आहे आणि कुठेतरी पार्थ तिच्या हळूहळू प्रेमातच पडत चालला होता, पण आता काव्या एकदम त्याला तोडून बोलत असते. तर आता नंदिनीसुद्धा जीवावर खूप भडकलेली असते, जीवाने जे काही त्याला वागणूक केलेली असते त्याबद्दल नंदिनीला खूप वाईट वाटतं की प्रत्येक उगवणारा दिवस मी एवढंच मनात ठेवत असते की जीवाला माझ्यामुळे काही त्रास होणार नाही आणि तुमचा मूड ठीक करण्यासाठी मी दिवसभर प्रयत्न करत असते, पण तुम्हाला त्याची किंमत नाही आहे, तुम्हाला फक्त राग दिसतो आणि आपल्या दोघांमध्ये पाहिजे तितका संवादसुद्धा होत नाही. एक वेळेस प्रेम ही लांबची गोष्ट आहे, पण संवाद हा खूप महत्त्वाचा आणि रोज होणारा खूप महत्त्वाचा असा भाग आहे संसारातला आणि तोच तुम्ही माझ्याशी करत नाही आहात, तर मला असं वाटतं की तुम्हाला डिवोर्स हवा असेल तर ते स्पष्टपणे सांगा. इकडे नेमकं दोनही जोड्यांमध्ये असं फूट पडलेले आहे. तर काव्याने आता सुद्धा पार्थला डिवोर्सबद्दल विचारलेलं असतं, तर नंदिनीने सुद्धा जीवाला आता तेच विचारलं आहे की तू मला डिवोर्स देऊन टाक, म्हणजे ह्या बंधनातून मला मुक्त कर. मी विनाकारण तुझ्या मागे तडफडत राहील आणि तुला त्याची किंमतही राहणार नाही. त्यापेक्षा आपण दोघं वेगळेच झालेलो बरं असेल. तर मग घरात इतका धिंगाणा झाला आहे आणि त्यामुळेच घरातलं वातावरणसुद्धा खराब झालेलं असतं. तर ही पिहू आणि श्रेया रूममध्ये बसलेली असते, तर श्रेया खूप आदळआपट करत असते. मग पिहू म्हणते की तुला काय झालं इतकं वस्तू वगैरे आपटायला? तर मला मूडच नाही आहे ह्या सेलिब्रेशनमध्ये. काय त्या काव्याने शहाणपणा करून ठेवला, काव्या स्वतःला फारच शहाणी समजते. आता एक महिना होत आलाय घरात हेच चाललंय असं पिहू तिला म्हणत असते. पिहूलासुद्धा मैत्रिणींबरोबर केक खायला जायचं असतं आणि घरातल्या भांडणांमुळे ती घरीच थांबलेली असते. मग ती श्रेयाला म्हणते की माझासुद्धा प्लॅन फसला, मलाही माझ्या मैत्रिणींबरोबर बाहेर जायचं होतं, पण आपल्या घरात तर रोजचंच झालं आता कटकटी भांडणं. तर श्रेया म्हणते याला सगळ्याला जबाबदार ती काव्या आहे आणि पार्थ बिचारा तिला मागे पुढे करत असतो. पार्थ किती समजून घेतो ना तिला, पण ती त्या लायकीचीच नाही, तिला फक्त भांडायचं असतं. पार्थने तरी तिच्यावर मनापासून प्रेम केलं आहे, पण तिला त्याची किंमतच नाही आहे. ती त्याला टाळत असते आणि भांडणं करत असते. असं श्रेया आणि पिहूमध्ये चालू असतं. पण पिहूला आता एक क्षण आठवतो, ज्या दिवशी लग्नाचा कार्यक्रम चालू असतो त्याच दिवशी जीव आणि काव्याला त्या पिहूने एकत्र पाहिलेलं असतं आणि वरतून त्या दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली असते, हे सुद्धा पिहूने ऐकलेलं असतं. त्यामुळेच आता पिहू श्रेयाला म्हणत असते की अगं ती ना, तू तिला वाईट बोलतेस ना, पण ती तशी नाही आहे, पण ती हेल्पलेस आहे. मग आता श्रेया म्हणते की तू का तिची बाजू घेते गं, म्हणजे काव्याने इतक्या चुका केल्या तरी तुला काव्या योग्य वाटते का? त्यावर पिहू म्हणते की तसं नाही गं, म्हणजे कसं आहे ना, हे वागणं तिचं बरोबर आहे, तिची मनस्थिती तशी झाली आहे, कारण तिच्या मनात आता जीवाचं नाव घेणार असते, पण त्याच वेळेला ती दबकते, कारण घाबरलेली असते ती. पिहूमुळे एका सहीमुळे जो काही भांडणांचा घरात धिंगाणा झाला होता पार्थ आणि रम्यामध्ये, तो तिला आठवतो आणि लगेच ती तिची जीभ वळवते, कारण तिला असं वाटतं की मी जर आज खरं कबुली केली की जीवा आणि काव्याबद्दल मला माहिती आहे, त्या दोघांमध्ये प्रेम होतं, असं तसं मी जर बोलली आणि घरात जर काही प्रॉब्लेम झाला तर परत माझ्यावरच खापर फोडेल, म्हणून ती घाबरलेली असते पिहू आणि मग ती शांतच बसते. तर इकडे श्रेया म्हणते काय गं अचानक बोलता बोलता का थांबलीस? जीवरून काय म्हणत होती तू, काव्याचं काय सांगत होतीस मला, बोल लवकर, काही माहिती आहे का तुला जीवा आणि काव्याबद्दल? तेव्हा आता लगेच पिहू घाबरते आणि म्हणते की नाही गं श्रेया, असं काहीच नाही आहे, मला असं म्हणायचं आहे की काव्याचं असं अचानक लग्न झालं ना, म्हणून तिला काय ॲडजस्ट होत नसेल, बाकी काही नाही. श्रेया म्हणते हे बघ पिहू, माझ्यापासून काही लपवायचं नाही, जर उद्या तुझी बाजू घेण्याची वेळ आली आणि काही म्हणजे भांडणं झाली आणि मग मी तुझी बाजू नाही घेणार. तेव्हा पिहू म्हणते खरंच अगं श्रेया काही नाही, मला काहीच नव्हतं बोलायचं, कारण ती घाबरते आणि मग विषयच काढत नाही पुढे. तर दुसरीकडे ही वसू आणि रम्या आता रूममध्ये बोलत असतात की वसू रम्याला म्हणते की रम्या काय यार, तू त्या त्या ऑफिसमध्ये जाऊन बसलीस, इकडे मस्त धिंगाणा झाला, एक मंथचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनला पाणीच फिरलं आणि याला मी नाही तर काव्या आणि नंदिनीमध्येच भांडणं लागलीत. तुला माहिती आहे नंदिनीने काव्याच्या कानाखाली वाजवली, काव्याला माफी मागायला लावली, तेही चार चौघांमध्ये. किती अपमान झाला गं त्या पोरीचा. आपल्याला पण हेच हवं होतं ना. रम्या म्हणते काय बोलतेस काय आई तू, म्हणजे बर्थडे सेलिब्रेशनमध्ये हे सगळं झालं? शीट यार, मी तर मिसच केलं. मी उगाच ऑफिसमध्ये पिक्चर पाहत बसली, यायला पाहिजे होतं ना मी घरी, मलासुद्धा हे पाहायला खूप मजा आली असती. वसू म्हणते हो ना, तुला माहिती आहे चार चौघांमध्ये त्या काव्याने माझी माफी मागितली पण, आणि तिच्यामुळे मला केक पण खायला मिळाला, कारण मला शुगर आहे ना, त्यामुळे मला कोणीच केक खा असं म्हटलं नाही, पण काव्याने मला केक भरवला आणि मग त्यानंतर तिने तो केक रागाच्या भरात खालीसुद्धा सांडवला आणि मग नंदिनी खूप चिडली, त्या दोघी बहिणींमध्ये खूप भांडणं लागली. अगं तुला माहिती आहे चार चौघांमध्ये त्या पार्थबद्दलचं प्रेम व्यक्त केलं त्या काव्याने. आपण समजलो होतो की काव्या तिला पार्थला ॲक्सेप्ट करणार नाही, पण तिने तरीसुद्धा नंदिनीला बोलूनच दाखवलं की पार्थ माझा नवरा आहे असं. रम्या म्हणते वा मस्तच. वसू म्हणते काय तुला काहीच नाही वाटत आहे तुझ्या पार्थबद्दल ती काव्य असं बोलली तर? रम्या अगं काय चाललंय, तुझ्या मनात पार्थ आहे ना? रम्या म्हणते आहे ना माझ्या मनात पार्थ. अगं पण तुला माहिती आहे काही, हे ती रागाच्या भरात बोलली असेल, ती बिलकुल त्या पार्थला मानत नाही. मला माहिती आहे एक वेळेस ती मरून जाईल पण पार्थला ती नवरा म्हणून ॲक्सेप्ट करणार नाही आहे. मी तिला कधीच ओळखलं आई, मला माहिती ती रूममध्ये आता ना बसली असेल आदळआपट करत, रडत असेल ती. आता वसू म्हणते तू चांगलंच ओळखलं गं त्या काव्याला. मग रम्या म्हणते की हो आई, मला माहिती आहे ना ती तशीच वागत असेल रूममध्ये, त्यांचं काहीच बॉन्डिंग नाही आहे. पाहिजे तर मी आत्ताच खात्री करते, बघ आता मी आज त्या काव्याला जाऊन भेटते, मला ती सगळं सांगेल, कारण मी तिला असं पगळवते ना की तिला खरं बोलावंच लागेल. मग आता वसू म्हणते ठीक आहे बघ मग तुला काही बोलते का ते. तर इकडे आता नंदिनी रडतच बाहेर आलेली असते आणि त्याच वेळेला पार्थसुद्धा समोरच असतो. पार्थ बघतो तर नंदिनीला बिलकुल मूड नाही आहे हे पाहून आता तो आईस्क्रीम घेऊन येतो आणि तिला म्हणतो की हे आईस्क्रीम घ्या. नंदिनी म्हणते नकोय मला, माझा मूड खूप डिस्टर्ब झाला आहे. त्यावर पार्थ म्हणतो की मी समजू शकतो, पण इतक्या गोड आईस्क्रीममध्ये तुमच्या दुःखाचे अश्रू का गाळतायत, चला आईस्क्रीम खा माझ्यासाठी. तेव्हा आता नंदिनी म्हणते की नाही, माझा मूड खरंच चांगला नाही आणि ही वेळच नाही आईस्क्रीम खायची, नको मला खरंच काहीच नको आहे. तर पार्थ म्हणतो की ही आईस्क्रीम तुमचा वाटा नाही तर जीवाचा वाटा आहे आणि मला असं वाटतं की एका नवऱ्याचा उष्ट उरलेलं हे बायकोनेच खायचं असतं, त्यामुळे हा तुमचा वाटा आहे असं समजा. जीवाने तर खाल्लं नाही आहे पण त्याची आईस्क्रीम तुम्ही संपवा. मग नंदिनी म्हणते हो का, मग मला सांगा काव्याने कुठे आईस्क्रीम खाल्लं, मग तिचा वाटासुद्धा तुम्ही खायला पाहिजे ना. तर लगे पार्थ दुसरी वाटी दाखवतो आणि म्हणतो की हे बघा 50-50 मी सुद्धा आईस्क्रीम आणली, चला स्टार्ट करा, मी काव्याची आईस्क्रीम खाणार आहे आणि तुम्ही जीवाची. असं म्हणून दोघं आता समोरासमोरच बसलेले असतात. पण नंदिनीला खूप रडू येत असतं आणि पार्थच्या ते लक्षात येतं की नंदिनी आणि जीवामध्ये काहीतरी बिनसलं आहे, म्हणून तो म्हणतो की काही झालं आहे का, प्लीज मला सांगा, मला पाहत नाही आहे तुम्हाला अशा अवस्थेमध्ये. आपण दोघांनी ठरवलं आहे ना की त्या दोघांना व्यवस्थित धारेवर धरायचं आणि ट्रॅकवर आणायचं, आपण पूर्ण प्रयत्न करत आहोत ना, पण ते खूप वेळ घेत आहेत, त्याला आपण काय करणार.
तुम्हाला काय वाटलं, काव्या माझं ऐकत असेल का? नंदिनी म्हणते, मला माहीत आहे हो माझी बहीण कशी आहे, ते खूप हट्टी हट्टी आहे ती. ती तुमचा खूप अपमान करते, तुम्हाला त्रास देते, मला हे पण माहिती आहे. पण मग जीवा आणि माझं आज खूप भांडण झालं आणि मी त्यांना असं बोलून टाकलं आहे की आपलं सूत जमत नसेल तर आपण डिवोर्स घ्यायला हवा आहे, तुम्ही मला डिवोर्स द्या असं मी त्यांना सांगितलं. तेव्हा पार्थ म्हणतो, काय? मग काव्याने पण मला हेच सांगितलं आहे. काव्याने दरवाजाच उघडला नाही आणि रूमच्या बाहेर जोराजोरात ओरडून मला सांगत होती की मी तुम्हाला एक मित्रसुद्धा मानत नाही, तर नवरा लांबची गोष्ट आहे. आणि त्यांनी मला हे पण सांगितलं की तुम्ही मला डिवोर्स द्या. पण तुम्ही इतकं का टेन्शन घेताय नंदिनी, मला एक सांगा. अहो तुम्हाला एक उदाहरण देतो, आमचे बाबा लहानपणी काय कसे वागायचे ना याचं मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मग आता पार्थ तिला सांगत असतो नंदिनीला की आमचे बाबा जेव्हा आम्ही फटाके फोडायचो दिवाळीला तेव्हा आम्हाला फटाक्यांपासून दूर ठेवण्यासाठी आमचं लक्ष विचलित करायचे, आम्हाला फराळ, कंदील, लायटिंग, डेकोरेशन याच्यामध्ये गुंतवायचे आणि आपली नादान बुद्धी आपण लगेच ते ऐकायचो. मग मला हेच म्हणायचं आहे की काव्य आणि जीवामध्ये काही फरक नाही आहे, ते दोघंही एकाच एजमधले आहेत, दोघंही हट्टी आहेत आणि मग आपण हुशार आहोत, त्यांच्यापेक्षा चालाक आहोत. आपण त्यांना ट्रॅकवर आणण्यासाठी प्रयत्न जर केले ना तर आपण कधीच हरणार नाही. आणि आपलं तोच उद्देश आहे ना की त्यांनी आपल्याला काहीही म्हटलं तरी आपण ते विसरून जायचं आणि पुन्हा त्यांना मैत्रीचं नातं निभावायला सांगायचं. मग तुम्ही डिवोर्सचं त्यांना का जीवाला बोललाच कशाला? आपण ठरवलं आहे ना की त्या दोघांनाही अजून खूप वेळ द्यायचा. अजून तर एकच महिना गेला आहे, पण त्यांच्यात अजून काही सुधारणा नाही आहे. पण मला असं वाटतं की आपण जितके शांत राहू तितके त्यांना कळून जाईल की आपल्यामुळे यांना त्रास होतोय, पण हे इतके शांत बसलेत तेव्हा त्यांचंही मन आपल्यामध्ये गुंतत जाईल. काय वाटतं नंदिनी, तुम्हाला माझी आयडिया पटते का? तर नंदिनीला पार्थचं बोलणं सगळं पटलेलं असतं. नंदिनी म्हणते की तुम्ही एकदम बरोबर बोलताय, आपण जेवढं शांत राहू तेवढंच ते आपल्याकडे वळतील आणि आपल्यालासुद्धा नवीन संसार फुलवता येईल. तुम्ही एकदम योग्य म्हटलात आणि तुमच्या बाबांचं उदाहरण मला फार आवडलं. खरंच एखाद्या माणसाला विचलित करायचं असेल तर दुसरे पण पर्याय असतातच ना, मग आपण त्यांचा वापर करून आपल्याला फायदा तर मिळवू शकतो. मग नंदिनी आणि पार्थमध्ये असं बोलणं होतं. तरी रम्या आता हळूच काव्याच्या रूममध्ये आलेली असते आणि काव्याला ती दरवाजा उघडण्यासाठी रिक्वेस्ट करते. तर काव्याला असं वाटतं की पार्थ आहे म्हणून ती म्हणते की तुम्ही परत, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, परत का आला तिथे, मी दरवाजा उघडणार नाही, मला तुमचं तोंड पाहायचं नाही आहे, मला एकटीला थांबायचं आहे. रम्या म्हणते, अगं काव्या मी आहे, दरवाजा उघड, रम्या आहे रम्या. मग आता काव्या दरवाजा उघडते. काव्याची अवस्था पाहून रम्या म्हणते, काय गं फार वाईट वाटते का तुला? आज असं 1 मंथ सेलिब्रेशन झालं लग्नाचं, मला कळालं आईकडून, पण ते सेलिब्रेशन तू केलंच नाहीस ना? रडू नकोस गं, मला समजतं सगळं. हे बघ, एक वेळ अशी होती ना जेव्हा मी रडत होते तेव्हा तू मला आनंदाने माझा आनंद सांगण्यासाठी आली होतीस, तर आज तू रडत आहे तर मला तुझी हेल्प करायची आहेस. मग लगेच आता रम्या ही काव्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की तुला काही मदत हवी आहे तर मला सांग, तुझं आणि ताईचं भांडण झालं मला हे पण समजलं.
मग आता तू काळजी करू नकोस, तू काही मन मोकळं करू शकतेस माझ्याजवळ आणि मी तुला नक्कीच मदत करेल. तेव्हा आता रम्याचा वेगळाच डाव आहे. तर काव्याला असं वाटतंय की ही माझ्या आधारासाठी आली आहे आणि लगेच काव्या तिच्याशी गोड गोड बोलायला तयार होते. तर आता हा पार्थ नंदिनीला म्हणत असतो की आपण दोघंही आता काव्य आणि जीवाला एका ट्रॅकवर आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, म्हणून त्यांच्यामध्ये आता चांगल्याच प्रकारे हात मिळवणी झाली आहे. पुढे काय काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे. प्रेक्षकांनो, पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.